आता एवढा माल आहे तरी कन्फ्यूज होऊन राहिले लोक. हे राखी पकडतात, ते ठेवतात, ते राखी पकडतात, ते ठेवतात. यांच्या काही समजतच नाही बापा. त्या काकूला पसंत येते तर ह्या बाईला पसंत नाही येत, त्या भाऊला पसंत येते तर त्या काकाला पसंत नाही येत. बापा, यांचं का सुरू आहे? चला, आपण काही म्हणूही नाही शकत. हं? निवडू द्या कोणत्या निवडतात तर.
अहो, त्या दुकानात चला, त्या दुकानात. ते पहा, खूप राख्या आहेत तिथं.
तू ये ना शांता, तुझी नजर धावते. आता ह्याच दुकानातल्या बघितली असती तर राख्या.
हट जी, ह्या का जुन्या जुन्या वाटून राहिल्या कशा तर, एकही पसंत नाही आल्या. चला ना त्या दुकानामध्ये पाहू.
अरे, सगळ्या दुकानामध्ये सारखाच माल राहते, काही तसं हे नाही राहत.
चला तर बापा, आता तिथं नक्की घेतो हं, फायनल करते तिथं जाऊन.
लवकर घे, घुमावू नको.
अहो, हे बघा, हे बघा, किती छान आहे राखी.
हो हो, चांगली आहे, पण किंमत वगैरे विचार ना, हं?
तुम्हाला की नाही बस किंमतच विचार म्हणता. त्याही दुकानामध्ये तसेच केले तुम्ही. आता जी पसंत येईल ती, हं? मग महाग राहो की सस्ती राहो.
सस्त्या राख्या घेते का तू आपल्या भावासाठी? हं? महागवालीच आवडते तुला.
का म्हटलं बाबा, हं? पुटूर पुटूर करता कसे तर तोंडातल्या तोंडात, आवाजही नाही येत.
अरे, काही नाही म्हटलं, छान राखी आहे म्हणून म्हणत आहो. छान आहे, पण विचारून घे ना किंमत, हं? विचारून घे, किती रुपयापर्यंत घेणार आहे तू राखी?
घेईन 30-40 रुपयापर्यंत किंवा 50 रुपये खूप झाले. जास्तही महाग बांधून का करायचं आहे आपल्याला, नाही का?
आता तू पहा बापा, हं? मी म्हणेन तर मग म्हणशील की तुम्ही असेच बोलता म्हणून. मी काही नाही बोलत. शांता, ह्याही छान आहेत पाय, हे लाईन, हं? ह्याही मस्त आहेत राख्या. इथून पाय ना, हं? हे यांच्यामधून पाय.
थांबा, आता रेट विचारते, मग करते फायनल. अजी भाऊ, ह्या राख्या कितीला लावल्या म्हटलं?
ताई, ते तुमच्या जवळची लाईन आहे ना, ते 60 रुपयाची एक राखी आहे आणि ह्या काकाजीकडली लाईन आहे ते आहे 20ला एक. हा दुकानदार तर शांताला ताई म्हणते ना मला काका म्हणते. मी का बुडगा दिसतो का? अ भाऊ, बरोबर बोलत जा ना. काय झालं काकाजी? काय बरोबरच तर बोलत आहो ना? हं? काही काही वाईट बोललो का? नाही नाही, वाईट वगैरे काही नाही बोलला. हं? पण आता ह्या शांताला, माझ्या पत्नीला तू ताई म्हणते आणि मला काकाजी म्हणते, हा बरोबर आहे का तुझ्या? अरे अरे, सॉरी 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 काकाजी, भाऊ भाऊ सॉरी. हा भाऊ तरी म्हण बापा, एकदम बुडाच करून टाकला तू मला. हं? अजून माझ्या पोराचं लग्न व्हायचं आहे.
हे का घेऊन बसले बाबा इथं? राख्या घ्यायच्या आहेत का?
हा भाऊ, कोणते घेता राख्या मग सांगा लवकर.
दादा, काही कमी नाही का? हं? 60 रुपये म्हणत आहे, काही कमी नाही का?
मी लावून देतो ना बरोबर. तुम्हाला किती राख्या घ्यायच्या आहेत?
चार पाहिजेत, चार राख्या.
असं का? तर ठीक आहे ताई, मग 50ला एक येईल.
नाही नाही भाऊ, जास्तच महाग होत आहे. 40ला एक लावून द्या.
नाही नाही ताई, 50 रुपयापेक्षा काही कमी होत नाही. आतापर्यंत तर 55 रुपये राखी विकलो मी ते.
बघा ना, आता चौथा दिवस राखीचा चालू आहे, तरी पण राखीची किंमत काही कमी नाही झाली हं. हे दुकानदारही सोडत नाही बापा किंमत. आजही खूप सारे लोक आले आहेत नाही राख्या घ्यायसाठी?
अरे, कानुपेपर्यंत चालूच राहते ना राखीचा कार्यक्रम. शांता, हे 20ला म्हणते ना, 10ला देते का तर? हं? विचार ना, येथून पाहि ना.
नाही जी, का ते राखी, हं? हे राखी आणि तिच्यात पहा बरं किती फरक आहे तर.
घे बापा घे, तुला जे पाहिजे ते घे.
आजी का ऐकणार आहेस आता तू?
लावा ना भाऊ, बरोबर लावून द्या ना, का माहित नाही हं? काही मी 30 रुपये म्हटली का 40 रुपयाला एक म्हटली? लावून द्या, लावून द्या. आता झाला सीझन गेला राखीचा, वर्षभर तर ठेवलीच राहतील.
काही अजून रुमाली वगैरे लागत नाही का, धागा बिगा?
लागतात ना, रुमाली पण लागतात, धागा पण लागते. आता 40ला एक द्याल राखी तर येते इथून, नाही तर मग पहा बाबा हं? चाललो आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये.
नाही नाही ताई, 40ला तर नाही, ठीक आहे, 45 रुपयाला लावून देतो, घेऊन घ्या. घे शांता, पटकन घे आता हं? 45 रुपये म्हणत आहेत, घे बरं पटकन.
हो हो, घेते घेते.
घे लवकर घे, अजून पेढे पण घ्यायचेच आहेत.
हो ना, आता घाई नका करू, घरीच तुम्ही टाइमपास केले ना, आता इथं घाई करून राहिले. हां हॅलो, आवाज येत आहे का आता? हो आता येत आहे मम्मी. अरे तिकडे किचनमध्ये होती ना म्हणून आवाज नव्हता येत. माधुरी निघायचीच आहे का बाई? निघाला ना मम्मी, निघाला. बाबा फोन करीन म्हणत होती ना, निघीन तेव्हा. हे तुझी जावई घाई करत होते ना, लव झाला नाही का, झाला नाही का म्हणून, मग म्हटली नंतर करीन. आता करणारच होती, आता थांबला होता तर मग तेवढ्यातच तुझा फोन आला. मी म्हटली फोन करीन म्हणाली, हां निघायचीच आहे का बापा आतापर्यंत, मला असाच वाटत होता. तरी किती वेळ लागेल बाई यासाठी? अजून 2 एक तास लागतील मम्मी. या या, सावकाश या, हळूहळू या. आणि बाई पिंकीचा फोन आला होता का? विचारत होती कधी येणार आहे म्हणून. हो आला होता ना, फोन आला होता. ते गेली वाटते कालच. हो हो गेली गेली, कालच गेली ते. ठीक आहे बेटा, ठेवतो फोन, या आरामात. हो हो ठीक आहे मम्मी, ठीक आहे. मम्मी ताईचा फोन होता का? हो हो. निघाल्या का ताई वगैरे? हो निघाले, आता 2 एक तासामध्ये पोहोचून पण जातील. कुठं गेला होता मयूर? मी ना विशालकडे गेलो होतो. मी शांता काकू गावी गेल्या ना. हो का, हं, बरोबर आहे, राखी बांधायला गेले असतील. मम्मी मग भाजी कशाची करते? हं? पनीर वगैरे आणू का घेऊन? नाही नाही, पनीर नको आणू, माधुरी म्हणत होती जावयांना ते भोंबोड्या खूप आवडतात म्हणून, हं? तर मार्केटला जा, भेटतील तर आणून घे घेऊन. हो का, ठीक आहे ना, मग जाऊन येतो. हो जा, मी मसाला वगैरे आयता आयता करून ठेवते. किती आणीन मम्मी, 1 किलो? बाप रे बाप, 1 किलो किती महाग आहेत माहीत आहे का तुला? 1000 रुपये किलो आहेत भोंबोड्या. काय 1000 रुपये किलो? नाही तर का, खूप महाग राहतात ना. मम्मी आपल्या वावरामध्ये फुटत होत्या ना? हो फुटत तर होते, यावर्षी एकही नाही आणला बापा. मागच्या वर्षी 2-3 भाज्या वाटल्यास खाल्ला होता. कोण नेतात का आता का माहीत, हं? उकरून नेऊनच घेतात. एक दिवस फक्त 4-5 आणला होता तुझ्या पप्पांनी. माहीत झाला असेल ना मम्मी कोणाला पण, काय यांच्या धुऱ्यावर भोंबड्या फुटतात म्हणून. हो कोणाला तरी माहीत झाला असेल, पडकले आता ते नेतात. तर मग किती आणू तर मम्मी? अर्धा किलो ना, अर्धा किलो. ठीक आहे, अर्धा किलो घेऊन येतो. आणि मयूर सांबार आणशील ना? सांबार किती रुपयाचा आणीन? 10चा आणशीन, होते 10चा. ठीक आहे मम्मी.
हाही फोनवर बोलून राहिला रे बापा. ह्या शांताच आई बोलून नाही झालाय फोनवर.
हो, नाही झाले का पेढे घेऊन?
मोजून राहिला ना, मोजून राहिला.
किती घेतले?
अर्धा किलो म्हणाले ना.
हो, तीन घरी द्यावं लागतात ना, आईच्या इथं, काकाजीच्या इथं आणि माझ्या मैत्रिणीच्या भावाला बांधते त्यांच्या इथं. तर लागतील नाही का अर्धा किलो? अहो, मी काय म्हणते, ते एक एक पावाच्या बॉक्समध्ये द्या म्हणा पॅक करून.
हो, सांगितलं सांगितलं मी.
कोणते वाले घेतले आता?
मिक्स मागितलो, मिक्स सगळे द्या म्हटलं. चार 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 पेढे.
<laughs> काय मिक्स? बापा बापा बापा. हट.
अरे, मिक्सच चांगले होतात. कोणाचा फोन आला होता तर?
हो, वहिनीचा फोन होता. निघाला का म्हणून फोन केला होता. मी म्हटली आता सामान वगैरे घेत आहो, आता निघतो म्हटले इथून 15 मिनिटात.
असं का?
हो, त्या गावी गेल्या होत्या ना, आताच आल्या, अर्धा तास झाला म्हणतात आले तर. निघाले की नाही, किती वेळ आहे म्हणून फोन केला होता. पहा ना, झाले का तर मोजून.
मोजून राहिला बापा आता. आतापर्यंत फोनवरच बोलत होता, आता मोजून राहिला.
मम्मी, मम्मी, मला पेढा पाहिजे ना. थांब ना खुशी, हं? अक्का ना आता राखी बांधून राहिले, मग देतात पेढे. तू नाही देत. अक्का, अक्का, मला पेढा दे ना. हो हो, देते. वहिनी, द्या ना तिला पेढा, द्या ना डब्यातला. ए बाई खुशी, ये ना इकडे ये ना. हं? आधी राखी बांधू दे अक्काला, मग तुला दोन पेढे मिळतील. आधी पप्पाजींना चारतील. हं? काही नाही होत ना वहिनी, द्या ना काढून, ते पोरगी मागत आहे तर. हो ताई, आज खूप पेढे खाल्ली आहे म्हणून म्हणत आहे. आतापासून खाईल की नाही तर चार पाच पेढे खाऊन होतील तिचे, मग फालतूमध्ये पोट दुखेल तिच्या. ये बाई खुशी, इकडे ये बेटा, इकडे ये, मी देतो, ये. दे आजी, दे दे, कुठे आहे पेढा, दे. सांगू का खुशी, हं? तुझ्या अक्कानं ना तुझ्यासाठी खूप मोठा पेढा घेऊन आली आहे, हं? चांगला मोठा आहे पेढा. हं? अक्काला पहिले राखी वगैरे बांधू दे, हं? मग देते तुला. तू छान आहे ना, छान गुडिया आहे ना? बघ बघ जा, राखी कशी बांधते अक्का तर बघ. हं? मम्मी, दे ना पेढा. अहो वहिनी, देऊन द्या थोडासा, अर्धा देऊन द्या, ते ऐकणार नाही. अहो, तिथं आरतीमध्ये चिल्लर पैसे टाकले की नाही? अरे हो ना, इथं तर पैसे नाही आहेत चिल्लर आरतीमध्ये.
बापा, तू बनवली आरती तर टाकली नाही का पैसे इथं?
अहो, बघितली, चिल्लर भेटलेच नाही 2 रुपये, तर मग नाही टाकली.
अरे, तर 2 रुपये नव्हते तर 1 रुपये ठेवायला पाहिजे ना.
का हो तुम्ही पण, आता 1 रुपये राहिला असतं तर ठेवली नसती का? चिल्लरच नव्हते. मागतली काम नाही तर मला, हं? माझ्याजवळ तर होते चिल्लर. द्या ना तर मग आई, चिल्लर आहेत तर. इकडे कमऱ्यात पिवशी आहे ना, पिवशीत आहेत. अहो खुशीचे पप्पा, तुमच्याजवळ होते ना चिल्लर पैसे?
अरे, नाही आहेत माझ्याकडे चिल्लर पैसे. दुकानात गेलो होतो ना तर होते चिल्लर तर दिलो दुकानवाल्याला. माझ्याजवळही नाही आहेत. इथं कुडत्यामध्ये होते तर कुठं पडले तर माहित नाही.
हे घे शांता, माझ्याजवळ आहेत चिल्लर पैसे, घे.
हो, द्या द्या. बाई शांता, एकही नातवायला नाही आणली ना हं? सोनूला तर आणायला पाहिजेत होता. आई तो कॉलेजला जाते ना, सुट्ट्या नव्हत्या ना, राखीच्या दिवशीचीच फक्त सुट्टी होती.
हो ना बाई, सोनू भाषाला आणायला पाहिजेत होता ना, गेली असती एक दिवसाची कॉलेज.
म्हटली मी चल म्हणून तर नाही म्हणाला, मग दिवाळीमध्ये येईन म्हणे. अक्का, बांध ना लवकर राखी पप्पाजींना. हो हो, बांधते बांधते, ओवाळू तर दे बाई आता. पहिले ओवाळावं लागते. तू नाही ओवाळली का? राखी नाही बांधली का? अक्का, मी बांधली राखी, मला पैसे पण मिळाले. असं का? छान छान.